ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया सोहम अभ्यास या भागातील प्रकरण तिसरं, जीव शिवाचा संयोग हाची माझा राजयोग, याचा भाग तिसरा. नाथ संप्रदायामध्ये जीव हा शिष्य आणि शिव हा गुरु ही श्रद्धा आहे. श्री ज्ञानदेव मुक्ताबाईला अठरा अभंगांची सनद सांगताना हेच परंपराप्राप्त साधन पुन्हा पुन्हा सांगतात. ओम तोची गुरु सोहम तोची शिव, या दोहींचा लाघव करी बाई. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, या परता नाही उपदेश आता. शिव हे आदितत्व आहे. जे जे मंगलमय कल्याणरूप पवित्र ते शिव. त्याला जन्ममरण नाही. विविध दुःख तापाचा त्याला लेशही नाही. तेच सूक्ष्मातिसूक्ष्म विश्वव्यापी असून तेच विश्वाचं मूळ अधिष्ठान आहे. तेच स्वयंसिद्ध स्वयंप्रकाश आहे. निर्गुण निराकार आनंदमय असं जे गुरुतत्व तेच शिवतत्व. अमृतानुभवामध्ये श्री ज्ञानदेव त्यालाच वंदन करताना म्हणतात, मुलाय मध्याय अग्राय मूलमध्य अग्रमूर्तये नमः. क्षीण अग्रमूलमध्याय पूर्णाय शंभवे नमः. वेद त्या शिवतत्वाचं प्रतिपादन करावयास गेले, वाणी त्यांचं वर्णन करावयास गेली. दोघेही तिथं पराभूत झाले, माघारा वळले. ते शिवतत्व आणि जीव म्हणजेच तोही शिवतत्वाचेच, चैतन्याचेच प्रतिबिंब, पण मायेनं गुरफटलेलं, बद्ध झालेलं. जीवभावानं तो बांधला गेला, मायेनं त्याला कल्पना जाळी गुंतवून टाकलं. जैसे आपुलेनी विसरे चैतन्याची देहाकारे, आभासोनी आविष्कारे देहपणचे. आपलं आत्मरूप विसरून देह म्हणजे मी या संकुचितपणाच्या तो आहारी गेला. ज्ञानदेवांनी मोठा मार्मिक दाखला दिलाय. आकाश पावसाची वृष्टी करतं. त्या वृष्टीमुळं पृथ्वीवर एक पाण्याचं डबकं साचतं. त्या डबक्यात वरील विशाल व्यापक आकाशाचं प्रतिबिंब पडतं.
पण डबक्यात पडलेलं आकाशाचं प्रतिबिंब आपण या डबक्यामुळं जन्माला आलो, डबक्यामुळं अस्तित्वात आहोत, आपण या डबक्या एवढेच आहोत आणि डबकं आटलं की आपण संपलो असं मानू लागतं. वास्तविक हा सारा खेळ वरच्या विशाल आकाशाच्या सत्तेनं झाला, पण डबक्यातील आकाश भ्रांतीमुळं भलभलत्या कल्पना करीत राहतं. तशीच जीवाची अवस्था होते. देहभाव अहंकार निर्माण करतो, अहंकार भ्रम उत्पन्न करतो, भ्रमामुळं दुःख होतं. सुतानच सुताची गुंडी बांधावी, गवतानच गवताची पेंढी बांधावी, तसा सारा प्रकार घडतो. समर्थही सांगतात, प्राणी संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला, तो विवेके मुक्त केला साधूजनी. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.